तर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीचा मृत्यू झाल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. संतप्त शिवसैनिकांनी मंगेशकर रुग्णालयातील अधिकाऱ्यांच्या अंगावर चिल्लर फेकत निषेध केला आहे. रुग्णालयावर कारवाईची मागणीही करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे प्रशासकीय पालेकर यांच्या तोंडावर बनावट नोटा फेकून निषेध केला आहे.
वीस लाख मागितले होते. वीस लाख मागितले होते त्यातले वीस लाख मागितले होते त्यातले.
या स्त्रीला पैसे पैसे पूर्ण भरले नाहीत म्हणून त्या स्त्रीचा त्यांनी जीव घेतलेला आहे आणि आज आम्ही त्यांना चिल्लर भेट दिलेली आहे, कारण यांची लायकी चिल्लरपेक्षा वाईट आहे. खऱ्या अर्थाने एका एका दोन मुला छोट्या बालकांना जन्म दिल्यानंतर त्या ताईचा जीव गेलेला आहे. मंत्रालयातून वैद्यकीय मदत कक्ष, मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून यांना फोन केला होता की तिथे तुम्ही त्यांना तत्काळ त्यांच्यावर उपचार करा, तुम्हाला जो काही तुमचं बिल असेल ते भरून दिलं जाईल. तरी देखील या हॉस्पिटलनी काही त्यांना जुमान न जुमानता ती ताई त्या ठिकाणी तडपडत राहिली आणि तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि या सगळ्या वेळेमध्ये तिचा जीव गेलेला आहे.
या ठिकाणी या प्रशासनाला भीक लागलेली आहे आणि लोकांची लूट करतात आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही चिल्लर भीक यांना फेकून भीक दिलेली आहे. आता भीक देण्याचं गुन्हा आहे का इथे?